आम्ही आलोय हस्तकला केंद्र, प्रतापगड किल्ला. ओके. काय झालं रे?
खेडेगाव का?
आपला फॅमिली फोटो घ्या.
हा, इथे. ए, इकडे ये बाळा.
ते बसायला केले आपलं साधं सिंपल.
या साईडने, इकडून इकडून मॅडम, इकडून पूर्ण ट्राय कर.
आई बघ, शिवाजी महाराजाच्या काळातलं खेडेगाव. बघा तलवार. हा, ओके ओके.
इकडून एंट्री येते.
खूप मस्त असं गाव आहे बरं काय. शिवाजी महाराजा काळातलं गाव आहे.
इकडे बघा.
या बरोबर या. थांबा थांबा का जाय तू ये पटकन ये. उभा आणि आडवा सगळंच घेते. बघा स्वयंपाक आहे मध्ये चालू. खलबत्त्या, फुकणी, भात, भाकरी, हे बघा किचन, सूप वगैरे सगळं. आणि बाहेर दळण वगैरे चालू. काय केलं? कधी गोधड्या.
योगेश, इकडे शेकोटी आली. हे बघ, दादा बसलाय. हे बघ, हे वासुदेव असं करायला. इकडे बघ वासुदेव.
हे बघा उख.
वॉशरूम काढायचा ना फोटो.
हम्म?
बसा बसा, सगळे बसा.
बसले ते डॉगी सोबत.
इकडे चल, इकडे.
हे बघ, गिल्लू दांडू खेळायले ते का बॅट बॉल खेळायलेत?
गिल्ली दांडू खेळायला होता.
ए झोका काय कधी खेळताय ते?
काय कोंबडी हा पकडशील कोंबडी.
हे बघा.
अरे, ते कोंबडी पकडा गेलाय.
अरे ते पप्पी घेतली त्यानं. कोंबडी, हे काय डॉगी.
असं काय करा.
ते लोक इथं पावसाळ्यामध्ये.
हे बघा शेळी, हे बघा इथे काम करणारे. हे बघा धनगर. योगेश कोंबड्याच्याच माग लागला.
ए योगेश दादा, माझी एंट्री बंद करशील रे, पण गाडी थांबू द्यायचा नाही बाळाला घेतला.
हे खाली ठेव मा त्याचं बाळ, ठेव मा खाली.
हा, ठेव ठेव. त्याला दे.
काय झालं?
ए, मोबाईल कुठे?
मला काय माहिती हो?
हा, माझ्याकडे.
एक एकाने बसा ना. मोबाईल, दुसरा मोबाईल कुठे? घ्या की एक एकाने.
हे बघा घोडा.
हा, बस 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 2 मिनिट.
ए, त्याला बसवा की रे. हा, इथं मी जाऊन येऊ का मधी मग?
इकडे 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 इकडे. इकडून जायचं बाळा. ते बघ, ते खेळायला.
अरे हे बघा, हे काय खेळायलेत? दगड.
काय म्हणतात ते खेळायला, सांगा बरं.
दगड गोटी काय असते? हे बाळा, बघून घे मा. सागर गोटी आहे, सागर गोटी. हा वाडा.
हे बघ,
पितळाचे सगळे
सगळे पितळेचे भांडे आहेत बघ.
खिडकी हवा यायला.
सगळे पितळ.
हे रस्ता बघितला का आपण?
पितळेचे भांडे, पूर्ण पितळेचे भांडे.
हा, चला तिकडं. हा, चला चला चला.
राहुल, फोटो घ्या की हो. मग याच्यात किती फोटो.
चला.
हे बघा, पूर्ण पितळेचे समई वगैरे भांडे. अरे बापरे, पूर्ण पितळेचे भांडे.
मीटिंग चालू आहे, मीटिंग.
इथं बघा, दिवा लावायला आहे.
योगेश, कशी मीटिंग चालू आहे?
आणि उखळ. हे दरवाजे होते आमच्या. मीटिंग चालू आहे इथं. हे काय हो?
अडकीत ते ते
अडकित्ते आहे सगळे. एवढे अडकित्ते
सुपारी हे खायचं का पहिले?
एवढे.
इकडे पण मोठे मोठे आहेत.
हे बैलाच आहे का?
बैलाचं कलेक्शन आहे, बैलाचे
अडकीत
अडकित्ते, अडकित्ते, सुपारी.
सुपारी तोडायची.
इकडे इकडे आहे अजून.
इथं मीटिंग चालू होती.
अरे, इकडून जायचा रस्ता आहे.
हे काय? हे योगा करायचं वाटायला बाई अंदाजा.
हे बघा. काय का?
फोटो काढू, नंतर जाऊ.
मग फोटो काढून जाऊया.
योगेश, थांब रे.
अरे बाळा, ते काय म्हणायचं?
इकडे इकडे, तुझा नंबर आहे ना खेचायला?
पाणी शेंदायला काय तुम्हाला एवढी मजा वाटेल?
आका, मला पण शेंदायचे.
शेंदा.
ही बावडी आहे बघा, खेडेगावातली बावडी.
लागत रे, हे लागत आहे एका हाताला हा.
हा, आता एका हाताने रशी पकडायची, हंडा नाही, हा बाहेर घ्यायचं राईट आणि आता ओतायचं. तुला समोर होता.
हे बघा शेळी. हे बघा इथे काम करणारे. हे बघा धनगर. योगेश कोंबड्याच्याच माग लागला.
अरे योगेश दादा, माझी एंट्री बंद करशील रे, पण गाडी थांबू द्यायचा नाही मला घेतला.
हे खाली ठेव माहिती त्याचं बा, ठेव माय खाली.
हा, ठेव ठेव.
पितळेचे भांडे, पूर्ण पितळेचे भांडे.
हे रस्ता बघितला का आपण? हा, चला तिकडून. हा, चला चला चला.
राहुल, फोटो घ्या की हो. मग याच्यात किती फोटो.
चला.
हे बघा, पूर्ण पितळेचे समई वगैरे हंडे. अरे बापरे, पूर्ण पितळेचे भांडे.
मीटिंग चालू आहे, मीटिंग.
इथं बघा दिवा लावायला आहे आणि उखळ.
योगेश, कशी मीटिंग चालू आहे?
हे दरवाजे होते आमच्या. मीटिंग चालू आहे इथं. हे काय हो?
अडकीत ते
अडकीत ते सगळे, एवढे अडकीत ते.
सुपारी हे खायचं ना पहिले.
एवढे.
इकडे पण मोठे मोठे आहेत.
बैलाचं कनेक्शन बैलाचं
हे बैलाच आहे का? चला.
आणखी ते
अडकीत ते, अडकीत ते सुपारी.
सुपारी तोडायची.
इकडं इकडं आहे अजून.
इथं मीटिंग चालू होती.
अरे, इकडून जायचा रस्ता आहे.
हे.
हे बघा.
योगेशने ती गाडी बी चालवली.
हा, खरं का?
हा.
योगेशने गाडी बी चालवली.
गाडी उचलली होती.
चला, काय नाही, शॉपिंग काय नाही, लगेच होती.
डोक्याला चालायचं.
हो रे बाळा. राजाभिषेक आहे ते. खूप छान आहे बरं का. इथे प्रतापगडाला आले ना, नक्की भेट द्या. पूर्ण असे पर्स वगैरे, अक्षर पर्स आहे. बापरे, किती सुंदर अशा पर्स आहेत. पिंपारी. पार्किंग खूप आहे, खूप म्हणजे खूप. ज्यूस प्यायलेत. प्रतापगडाचा किल्ला. ओ काका.